तर धुळ्यात माजी विधानसभा सभापती अरुणभाई गुजराती यांचं वक्तव्य आहे, दिल्लीहून निरोप आला पवारांचा वाडा उद्ध्वस्त करा, म्हणजे महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल. मात्र पवारांचा वाडा उद्ध्वस्त झाला नाही. 8 खासदार निवडून आले, एक खासदार तुतारी वाजवणाऱ्या चिन्हामुळे आला.
मग मी काय करू? मी काय करू? त्यांनी स्टेटमेंट केलं, त्यांनी सांगितलं खासदार राहील, पण मी काय करू? तुम्हाला काय उत्तर पाहिजे? कुणी काहीतरी स्टेटमेंट देईल, योग्य असेल अयोग्य असेल, तर त्याच्यावर मी काय व्यक्त व्हायलाच पाहिजे का? मला काय कळत नाही.
तर कालच्या उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये मविआचं सरकार आणा, जुनी पेन्शन योजना परत आणणार असं वचन देतो, तर नाना पटोले बोलले आमच्या जाहीरनाम्यात जुनी पेन्शन योजना असणार.
आता प्रत्येकजण जे आहे आपापल्या जाहीरनाम्यामध्ये ही आश्वासन देणार, ते आश्वासन कुठे किती पूर्ण होतात काय ते काही मला माहिती नाही. पण एक आहे, हे महायुती सरकारनं आता जे जे कार्यक्रम सुरू केलेले आहेत त्याची अंमलबजावणी होते. ते ज्या कार्यक्रम या नुसत्या घोषणा नाहीत, आश्वासनं नाहीत. मग मुलींना मोफत शिक्षणाचं असेल, लाडकी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना सोलर पंप आणि वीज माफ असेल, असे अनेक आणि विद्यार्थ्यांना सुद्धा स्टायपेंड, ह्या ॲक्च्युअल आता योजना सुरू झालेल्या आहेत, त्या काही आश्वासनं दिलेली नाही. पेन्शन योजनेवर सुद्धा मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याच्यासाठी 2-3 पर्याय जे आहेत ते शोधण्यात आलेले आहेत आणि जो पर्याय त्यांना मान्य असेल तो पर्याय स्वीकारण्याची मुभा त्यांना देण्यात आलेली आहे.
साहेब, एक प्रश्न असा आहे की सांगितलं की लोकसभेचे स्ट्राईक रेट आणि निवडून येण्याची क्षमता या निकषांवर जागा वाटत होती. आपल्याला काय वाटतं, आपल्या किती जागा?
असं आहे, ज्या अनौपचारिक गप्पा असतात, त्या गोष्टी असतात, त्या अशा रीतीने जे आहे पब्लिक करायच्या नसतात आणि त्याच्यावर काही सवाल जवाब पण होत नाही, त्या अनौपचारिक असतात.
नाही, निकष जे ठरवले स्ट्राईक रेट
पुढे नेक्स्ट.
कोणत्याही मराठा सीएमने आरक्षणाचा मुद्दा सोडवला नाही. यशवंतराव चव्हाण ते पृथ्वीराज चव्हाण कुणीच आरक्षण दिलं नाही. शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते तरी ते देऊ शकले नाही. तर फडणवीस 5 वर्ष सलग मुख्यमंत्री राहिल्यानं पवारांच्या मनात राग राहिला नाही. तर 5 लाख चंद्रकांत.
या सांगून परत ते, अरे कोणी काहीतरी स्टेटमेंट करेल काय, त्याचं काय, मी त्याच्यावर मी काय कमेंट काय करणार, मला काही कळत नाही. त्याच्यावर काय उत्तर द्यायचं? तुम्ही सांगा, ते उत्तर देतो मी.
काय
अरे काही नसलं तर कशाला करू?
लोकसभेला आपण 10 ते 12 जागांची मागणी केलेली होती, तर विधानसभेवरती आहे.
ते जे आहेत ते आमचं जे पॉलिट ब्युरो म्हणा किंवा आमचे जे कारभारी आहे ते अजितदादा पवार, ते प्रफुल्ल पटेल, तटकरे, ते चर्चा करत असतात. त्यांना माहिती असते आता कुठपर्यंतची चर्चा आली. मी काय त्या चर्चेमध्ये काही जास्त लक्ष घालत नाही,
साधारण किती जागा मिळेल?
कारण मला काही सांगितलं नाही त्यांनी. काय पण मला वाटतं 80-90 जागा त्यांनी मागितलेल्या आहेत, त्याच्यावर किती निकाल काय होतो ते मला नाही काही कल्पना.
सुधाकर बडगुजर जे महानगर प्रमुख आहेत त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना पुन्हा एकदा एका प्रकरणात गुंतवण्यासाठी प्रयत्न केले जात असले म्हणतायत, कारण की ते निवडणूक लढवत आहेत.
मला काय कल्पना नाही, पण मी ते वर्तमानपत्रात वाचलं, कोणाला तरी मारायची सुपारी कोणीतरी कोणाला तरी दिली वगैरे असं काहीतरी ते प्रकरण होतं आणि त्या प्रकरणाचा तपास सुरू होता. आता याच्यामध्ये जर काही चुकीचं काही घडत असेल तर लोकशाहीमध्ये कोर्ट हा एकच आपल्याला मार्ग असतो, त्याने कोर्टात जावं. पोलिसांच्या माहितीप्रमाणे त्याने जो तपास केला त्याच्यामध्ये जे आढळलं त्या वर्तमानपत्रात मी वाचलं.
काही हे बोलले गेलं होतं किंवा वक्तव्य केलं होतं, त्याबद्दल रोहित पवारांनी, फडणवीस आपले गृहमंत्री आहेत, त्यांनी चौकशी करावी, पुरावे द्यावे आणि आमच्यावर हे करावं असं आवाहन केलं.
ठीक आहे.
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, PCOD या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिराशेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क 8793337836.